नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. दोन जुलै वार आहे मंगळवार आणि आज आलेली आहे योगिनी एकादशी. या एकादशीचं महत्त्व असं आहे, ही एकादशी भगवान विष्णूंना समर्पित आहे आणि यावर्षी जी एकादशी आलेली आहे ती या वर्षातील सर्वात मोठी आणि पहिली एकादशी म्हणून ओळखले गेलेले आहेत. पहिलं व्रत योगिनी एकादशीचं आहे. यावर्षी ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील योगिनी एकादशी हे व्रत पाळले जाणार आहे. योगिनी एकादशी फक्त पृथ्वीवरच नाही तर स्वर्ग आणि नरकातही तिच्या पुण्यलाभासाठी प्रसिद्ध आहे. म्हणून हे व्रत केल्याने तीनपट फळ आपल्याला प्राप्त होत असते. आणि ही तिथी हिंदू कालनिर्णयानुसार ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील ही तिथी सोमवारी एक जुलै रोजी सकाळी दहा वाजून सव्वीसपासून सुरुवात होणार आहे आणि दुसऱ्या दिवशीच म्हणजेच मंगळवार या दिवशी आपल्याला आठ वाजून चव्वेचाळीस मिनिटापर्यंत वेध असणार आहे. म्हणून ही उपवास तुम्हाला धरायचा आहे तर तो दोन जुलैला धरावा. म्हणून आपल्याला अतिशय प्रभावशाली हा एक उपाय करायचा आहे. घरातून आपल्याला संध्याकाळी संध्याकाळच्या वेळी कापुरासोबत अशी एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये कोणतेही नकारात्मकता असेल, शत्रुपीडा असेल, करणी बांधा असेल आणि आपल्या कुटुंबामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते. वाईट शक्तीचा नाश होतो, संकट विघ्न येत नाही व सात पिढ्याचे दारिद्र्यसुद्धा कमी होत असते. आणि तुमची जी काही कठीण इच्छा आहे किंवा नकळत कळत झालेले जे पाप आहे ते नष्ट होऊन तुमची भरभरून प्रगती होत असते. असा अत्यंत प्रभावशाली उपाय तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आज आहे योगिनी एकादशी. तर पहा, योगिनी एकादशी अत्यंत शुभ मानली जाते. ही जी एकादशी आहे ही आषाढी एकादशीच्या अगोदर येते. या एकादशीला आपण भगवान विष्णूबरोबरच माता लक्ष्मीची पूजा करत असतो. ही एकादशीचे व्रत केल्याने सर्व दुःख नकळत कळत झालेले जे आपल्या हातामधून पाप घडलेले असेल तर हे जे व्रत केल्याने आपल्या मनामध्ये कोणतेही विचार न राहता आपल्या मनामध्ये दुसऱ्याचा विचार चांगल्या भावनामने आपल्या मनामध्ये चांगले विचार येतात आणि आपल्या मनामध्ये कोणाचाही वाईट विचार येत नाही. म्हणून या एकादशीला मोक्षप्राप्ती एकादशी असं म्हटलं गेलेलं आहे.
या व्यक्तीला माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो, तसेच कुटुंबामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहते. या दिवशी श्रीहरी विष्णूची भक्ती आणि श्रीहरी विष्णूला एक तुपाचा दिवा आवर्जून लावावा. त्याचबरोबर या दिवशी खिरीचा नैवेद्य अर्पण करावा, पिवळ्या रंगाची फुले अर्पण करावी. कारण आजचा व्हिडिओ जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण आजची एकादशी आहे अत्यंत शुभ मानली गेलेली आहे. या एकादशीच्या दिवशी आपण घरामध्ये काही उपाय करत असतो त्याचा निश्चितच फळप्राप्ती होत असते. श्रीहरी विष्णू यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. पहा, ही एकादशी केल्याने यशप्राप्ती आपल्याला मिळत असते असं म्हटलं गेलेलं आहे. या व्रताच्या परिणामामुळे एखाद्याकडून मिळालेल्या शापापासून मुक्तता मिळत असते. ही एकादशी सर्व रोग आणि आजाराचा नाश करत असते असं म्हटलं गेलेलं आहे की सुंदर स्वरूप, गुण आणि प्रसिद्धी मिळत असते. असं म्हटलं गेलेलं आहे की हे जे व्रत आपण करत असतो या दिवशी जर आपण दानधर्म केले तर त्याचं पुण्यफळ आपल्याला मिळत असते. आणि त्याचबरोबर या एकादशी व्रत केल्याने जीवनामध्ये कोणताही पैसा असेल किंवा आपण एखादी जागा घेत असतो त्यामध्ये दुपटीने फळं आपल्याला प्राप्त होत असते. आणि असं म्हटलं गेलेलं आहे की हे जे व्रत केल्याने, दानधर्म केल्याने हजार ब्राह्मणांना अन्नदान केल्यासारखे पुण्य प्राप्त आपल्याला मिळू शकते. असं म्हटलं गेलेलं आहे आपल्या वास्तुशास्त्रामध्ये योगिनी एकादशीचं व्रत केल्याने हजार ब्राह्मणांना अन्नदान केल्यासारखे पुण्यप्राप्त आपल्याला मिळत असते. म्हणून दानधर्म नक्की करावा, ज्यामुळे आपले जे पितृदोष आहे किंवा जे पित्र आहे ते शांत होऊन आपल्याला भरभरून असा आशीर्वाद प्राप्त करून देत असतात. तर पहा, एका महिन्यामध्ये दोन एकादशी असतात, म्हणजे तुम्हाला एकादशीला महिन्यातून फक्त दोन वेळा वर्षाचा तीनशे पासष्ट दिवसामध्ये चोवीस वेळा उपवास करावा लागतो. अधिक मास आला तर त्या वर्षी दोन एकादशी जोडल्या जातात आणि त्या सव्वीस होतात. दर महिन्यात येणाऱ्या एकादशीचे वैशिष्ट्य आहे आणि वेगवेगळ्या नावसुद्धा आहेत. ज्येष्ठ महिन्यात निर्जला आणि योगिनी एकादशी येते. त्यापैकी निर्जला एकादशी झाली आणि दोन जुलै रोजी योगिनी एकादशी आली. एकादशी व्रताचे फायदे भरपूर आहेत आणि एकादशीचे महत्त्वसुद्धा भरपूर आहेत. त्यामुळे आपल्याला आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी राहावी, घरामध्ये दुःख संकट न यावे, घरामध्ये सुखसमृद्धी, पैसा, धनप्राप्ती यामध्ये यशप्राप्ती आपल्याला व्हावी. त्यासाठी आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत ही वस्तू जाळायची आहे. तर पहा, कापूर घरामध्ये जाळल्याने आपल्या घरामधील जे शिक्षण आहे मुलाचे त्यामध्ये यशप्राप्ती होत असते, त्याला चांगल्या ठिकाणी नोकरी लागत असते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये नकारात्मकता किंवा घराला भरपूर दोष लावलेले असेल यामुळे आपल्या कुटुंबाची प्रगती होत नाही, ती प्रगती कुठेतरी खुंटत जाते. घरामध्ये पैसा हा टिकत नसेल, तो वायफळ कुठेतरी खर्च होत असेल पैशाच्या आर्थिक अडचणीचा सामना तुम्हाला करावा लागत असेल व मुलाला यशप्राप्ती मिळत नसेल, त्याला चांगल्या ठिकाणी नोकरी लागत नसेल किंवा मुलाचं वय झालेलं आहे, लग्नकार्य जमत नसेल किंवा मुलीचे लग्नकार्य चांगल्या ठिकाणी जमत नसेल आणि व त्याचप्रमाणे घरामध्ये आजारी व्यक्ती आहे, त्याचा आजार भरपूर प्रमाणात वाढलेला आहे. घरात आलेला जो पैसा आहे तो आजारी व्यक्तींना खर्च करण्यासाठी जास्तीत जास्त जात असेल. घरामध्ये नकारात्मकता, वास्तुदोष व अदृश्य शक्तीचा वास घरामध्ये जास्त असेल असं वाटत असेल, हा सर्व नकारात्मकता दूर व्हावी आणि नष्ट करण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर हा उपाय करण्याची संध्याकाळची जी वेळ आहे सहा ते बारा वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही करू शकता. शक्यतो आपण हा उपाय संध्याकाळी माता लक्ष्मी घरात येत असते सहाच्या वेळे, त्या वेळेत जर तुम्ही उपाय करत असाल तर साक्षात श्रीहरी विष्णू माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होत असते आणि तुम्ही हातात काम घेतलेले आहे ते लगेचच पूर्ण होत असते व आपल्या मनामध्ये कठीणातील कठीण जी काही इच्छा असेल ती लगेचच पूर्ण होते. तर पहा, ही जी कापुराची वडी आहे रोज आपल्या घरामध्ये जाळल्याने किंवा आपण खिडकीमध्ये एक ठेवल्याने, बाथरूममध्ये एक ठेवल्याने आणि आपल्या सर्व घरामध्ये एक एक वडी ठेवल्याने आपल्या घरातील नकारात्मकता दूर होत असते, सकारात्मक प्रवाह जे आहे ते जास्त प्रमाणात वाढत असतो. त्यामुळे घरातील जे वातावरण आहे ते शुद्ध होत असते, घरामध्ये आनंदाचा प्रवाह वाढत असतो. आणि घरामध्ये जर कापूर जाळला तर घरातील पितृदोषसुद्धा नाहीसा होत असतो. जर घरामध्ये प्रखर पितृदोष असेल तर ह्या समस्या ज्या आहेत त्या जास्त प्रमाणात वाढत असतात. आणि पहा, त्यानंतर आपल्याला एक कापुराचं भांडं घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे भांडे नसेल तर आपण दिवा लावत असतो मातीच्या पंथीमध्ये, तर तो दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. सर्वात प्रथम आपल्याला यामध्ये पाच कापुराच्या वड्या घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये अखंड एकशे आठ तांदूळ टाकायचे आहेत. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाची वस्तू आपल्याला इथे खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. तुम्ही छोटीशी घेऊ शकता. सर्वात प्रथम आपल्याला ही जी खोबऱ्याची वाटी घेतलेली आहे किंवा खोबऱ्याचा तुकडा घेतलेला आहे हा आपल्याला जी कापुराचं भांडं आहे त्यामध्ये ठेवायचा आहे. त्यावर आपल्याला भीमसेन कापुराच्या वड्या पाच ठेवायच्या आहेत. त्यानंतर यामध्ये आपल्याला अकरा एकशे आठ तांदूळ टाकायचे आहेत. अखंड असायला हवे, तुटलेले नसावे. आणि त्यावर तुम्हाला दोन वेलची ठेवायच्या आहेत, ज्या हिरव्या असाव्या आणि तुटलेल्या नसाव्या. त्याचबरोबर दोन लवंग ठेवायच्या आहेत, ज्याला फूल आहे आणि तुटलेल्या नसाव्या, किडलेल्या नसाव्या, अशा दोन लवंग तुम्हाला इथे घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला पिवळी मोहरी घ्यायची आहे, थोडीशी पिवळी मोहरी यावर टाकायची आहे. आणि काळे तीळ तुम्हाला इथे चिमूटभर घ्यायचे आहेत. जर दोन्हीमधील एक वस्तू तुमच्याकडे अवेलेबल असेल तर त्यातील एकच वस्तू तुम्ही घ्यायची आहे. आणि त्यानंतर ही पिवळी मोहरी आणि काळे तीळ आहे ते आपल्याला हातामध्ये घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्या मुलाला दक्षिण दिशेला तोंड येणार नाही अशा ठिकाणी आसनावर आपल्याला बसायचं आहे.
आणि त्यानंतर ही जी दोन वस्तू घेतलेल्या आहे तर त्यांच्या अंगावरून सात वेळा उतरून डोक्यापासून तर पायापर्यंत उतरून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्या घरातील इडापिडा, संकट, दुःख व विघ्न, वाईट दृष्ट दृष्ट घरामध्ये न लागावी त्यासाठी उंबरवट्यावर जायचं आहे, तिथे सात वेळा उतरून घ्यायचा आहे. त्यानंतर ही जी वस्तू आहे ही आपल्याला उंबरवट्यावर जाळायची आहे. आणि त्यानंतर कापुराच्या ज्या वड्या घेतलेल्या आहेत, ज्यामध्ये वस्तू टाकलेल्या आहेत, तर त्या वस्तू आपल्याला प्रज्वलित करायच्या आहेत. आणि त्यानंतर लक्ष्मी देवीची आरती आपल्याला म्हणून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला श्री विष्णू देवाय नमः हा मंत्र एकशे आठ वेळा पठण करायचा आहे. त्यानंतर विष्णू सहस्त्रनाम तीन वेळा पठण करायचं आहे. आणि माता लक्ष्मीची आरती म्हटल्यानंतर, श्री हरिविष्णूची आरती म्हटल्यानंतर तुम्हाला हा जो उतारा आहे त्यानंतर असा उतारा मुलावरून उतरून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर काळे मीठ आणि तीळ घेतलेले आहे, त्याचा उतारा मुलाच्या अंगावरून सात वेळा उतरून घ्यायचा आहे, उंबरवठ्यावरून उतरून घ्यायचा आहे. उंबरवठ्यावर कापुरासोबत आपल्याला ह्या वस्तू तिथे जाळायच्या आहेत. आणि त्यानंतर पहा, तुपाचा दिवा जो आहे तो आवर्जून लावावा, कारण तुपाच्या दिव्यामध्ये सात्विकता भरपूर असते. आपण हातात काम घेतलेले आहे ते सुद्धा पूर्ण होत असते, त्यामुळे तुम्ही तुपाचा दिवा जो आहे तो आवर्जून लावावा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.